कुपवाड शहर शिवसेनेकडून वही वाटप. कुपवाड शहर शिवसेनेतर्फे शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे व शिवसेना शहर प्रमुख सूरज कासलीकर यांच्या वतीने नवमहाराष्ट्र हायस्कूल व ज्युनियर कॉलेज लक्ष्मीनगर येथे इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांना 200 वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी शहर प्रमुख सूरज कासलीकर म्हणाले, प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये नवीन वह्यांविषयी आकर्षण असते. त्या मिळाल्या की त्यांना खूप आनंद होतो. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आनंद पोहोचवता यावा यासाठी आमचा प्रयत्न आहे. इतर अनावश्यक गोष्टींवरती खर्च न करता शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवून नवीन पिढी घडवावी. यातूनच उद्याचे उत्तर अधिकारी व देशाचे सुसंस्कृत नागरिक तयार होतात. हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून इतरांनी प्रेरणा घ्यावी. याप्रसंगी बोलताना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे म्हणाले की सूरज कासलीकर यांचे शैक्षणिक क्षेत्रात हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. त्यामुळे समाजातील गरजू लोकांपर्यंत आवश्यक ती मदत होते व शैक्षणिक अडचण दूर होते. शाळा सुरू झाल्या की अतिशय तळमळीने या गोष्टीचे नियोजन करतात व सातत्याने त्याचा पाठपुरावा करून हा कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडतात. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी शाळेच्या काही अडचणी सांगितल्या. त्या सर्व अडचणीचे सांगली जिल्हा शिवसेना व कुपवाड शहराच्या वतीने लवकरच निरसन करण्यात येईल असे आश्वासन शहर प्रमुख सूरज कासलीकर यांनी दिले. याप्रसंगी उपशहर प्रमुख मनोज जाधव, शहर संघटक संदीप पवार, बांधकाम सेना जिल्हा प्रमुख शरद यमकर, युवा सैनिक सम्राट कासलीकर, शाळेचे मुख्याध्यापक के. ए. पाटील सर, संस्था सेक्रेटरी श्री जे. बी. डोरलीकर, सल्लागार श्री तोडकर साहेब व शिक्षक सागर जंगम उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर जंगम सर यांनी केले, तर आभार एस. बी. माळी सर यांनी मानले.
आता आपल्या शाळेचे ग्राउंड बघितलं असता जंगम सरांनी, पाटील सरांनी आमच्याशी बोलले की 7 एकर एरिया आहे ना, 7 एकर एवढा मोठा एरिया आहे. त्यासाठी एक ट्रॅक आणि 2 कबड्डी ग्राउंडची मागणी त्यांनी आमच्याकडे केलेली आहे. तर आज महेंद्र भाऊ कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. महेंद्र भाऊंच्या साक्षीने आम्ही तुम्हाला सर आश्वासन देतो की पुढच्या वर्षी आम्ही इथं वही वाटपला येऊ, त्याच्या आधी तुमचं ट्रॅक आणि खो कबड्डीचे ग्राउंड आम्ही झालेले असतील आपल्या शाळेत. शिक्षण क्षेत्रात आम्ही सर्व शाळांमध्ये वही वाटप करतो. अनेक ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंग आणि हे सगळं बघून तिथल्या विद्यार्थ्यांविषयी असणारी शिक्षकांची म्हणा किंवा मॅनेजमेंटची आस्था फारशी अशी नसते. फार मोठी बिल्डिंग असली म्हणजे फार चांगली.
आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात. आजचा कार्यक्रम घेण्यासाठी ज्यांनी अथांग परिश्रम घेतले ते आमचे सहकारी कुपवाड शहरचे शहर प्रमुख सूरजजी कासलीकर, तसेच शहर संघटक संदीपजी पवार, तसेच बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष यमगर, तसेच माझे सहकारी मनोज जाधव आणि उपस्थित तुम्ही. खरं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना विद्यार्थी एका चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेऊन एका चांगल्या स्तरावर जावं ही प्रत्येक पालकांची इच्छा, अपेक्षा असते आणि त्याला धरूनच या ठिकाणी असलेला शिक्षक काम करत असतो. परंतु ह्यामध्ये सगळ्यात जास्त नैतिक जबाबदारी जर कुणाची असेल तर ती विद्यार्थ्याची, की आपल्याला मिळणारं जे शिक्षण आहे ते आपण अगदी योग्य पद्धतीने घेऊन आपण चांगल्या